नमस्कार, मी प्रमिला देशमुख मनपसंत किचन कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील उरलेल्या चपातीपासून खमंग असा वेगळा पदार्थ कसा बनवायचा तो पाहूयात.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत की उरलेल्या पोळ्यांचं काय करायचं, कारण खूपदा असा प्रश्न असतो की रात्रीच्या पोळ्या सकाळी उरतात, कधी सकाळच्या पोळ्या असतात त्या संध्याकाळी नाही खायची इच्छा होत, भाजी पण बनवली तरीही. पण मग कधी कधी काय होतं की ताज्या पोळ्या असल्या तरीही आपल्याला जेवायची इच्छा नाही होत. मग अशा वेळेस काय करायचं, ज्या पोळ्या असतात त्या मिक्सरमधून अशा छान बारीक काढून घ्यायचे आहे, मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. आणि इथे मी फिरवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल आणि मोहरी जिरं असं टाकलेलं आहे. मोहरी जिरं छान तडतडलं की त्यामध्ये टाकायचे शेंगदाणे. शेंगदाणे यासाठी आधी की थोडे ते छान असे लालसर तळायला गेले पाहिजे, कच्चे राहायला नको आणि छान क्रिस्पी व्हायला हवे. तर इथे शेंगदाणे छान झालेले आहे. आता इथे पातीचा कांदा होता माझ्याकडे, तर पातीचा कांदा टाकलेला आहे. त्यानंतर मिरची टाकून घेतलेली आहे मी. थोडंसं तिखट चांगलं वाटतं त्यामुळे दोन मिरच्या टाकलेल्या आहे मी. आणि साधा कांदा असला तरीही तो टाकू शकता तुम्ही, भरपूर असा कांदा टाकायचा, खूप सुंदर लागते. त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि अजून एकदा छान असं परतवून घेते. आणि हा जो चुरा होता पोळ्यांचा, हा आपण मिक्सरमधून काढलेला होता, याला पण यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता तुम्ही रात्रीच्या पोळ्या की सकाळी नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा सकाळच्या पोळ्या असल्या त्या संध्याकाळी अशा प्रकारे बनवू शकता, किंवा कधीकधी पोळ्या ताज्या बनवूनही खायची इच्छा होत नाही तर तेव्हाही हा प्रकार तुम्ही करू शकता. तर याला एक वेळा छान असं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर टाकायचं आहे मीठ आणि मग टाकायची आहे थोडी चवीनुसार साखर. खूप छान लागते थोडीशी साखर टाकली की अजून थोडंसं असं मध्येच गोड लागतं, त्यामुळे साखर घातलेली आहे. तुम्हाला नसेल घालायची तर नका घालू. आणि त्यानंतर लिंबू पिळायचा आहे. आता इथे जर तुम्हाला लिंबू पिळायचं नसेल तर तुम्ही दही पण घालू शकता आणि लिंबू जर घालायचं असेल तर लिंबू पण घालू शकता किंवा ताक पण घालू शकता. तर इथे मी लिंबू होतं माझ्याकडे, लिंबू टाकलेला आहे. आणि इथे थोडंसं मी पाण्याने असं शिंपडलेलं आहे यावर पाणी, जेणेकरून जे पोळी असते ती थोडी सॉफ्ट व्हायला हवी, कारण आपण ती आता परतली तर थोडी ती कडक होऊन जाते, त्यामुळे सॉफ्ट व्हायला हवी म्हणून थोडी पा पाणी टाकलेलं आहे.
आणि बस झाकण ठेवून एक दोन मिनिट वाफ येऊ द्यायची. आणि इथे आपला हा जो पोळ्यांचा चुरमा आहे हा एकदम रेडी आहे. छान कोथिंबीर टाकायची आहे यावरती. आणि बस हे तुम्ही टिफिनवर पण घेऊ शकता किंवा घरी पण नाश्त्याला सकाळी किंवा संध्याकाळी मस्त करून खाऊ शकता, मुलांना पण देऊ शकता आणि छान लागतं. फक्त जेव्हा दही टाकता तुम्ही तेव्हा पाण्याचा उपयोग करू नका, कारण दह्याने ऑलरेडी ते दही किंवा ताक घातल्याने ते ऑलरेडी नरम पडतं, त्यामुळे नंतर पाणी घालायचं गरज नाही. लिंबू घालत असाल तर थोडंसं पाणी घाला जसं मी टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे सर्व करा. कांद्याबरोबर कांदा घ्या खाताना आणि एक मिरची घेतली तरीही चालेल. आणि सुंदर असा मस्त असा पारंपरिक हा पदार्थ पोळ्यांचा चुरमा एकदम रेडी आहे. सर्वांनाच माहिती असेल याची रेसिपी, सर्वांनी खाल्लेला पण असेल, पण तरी म्हटलं चला एकदा आपण बनवून दाखवूया. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला व्हिडिओ बघून झाला की नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.